Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यातील गोकुळा पाटीलचे एमडी ड्रग्ज कनेक्शन उघडकीस, कारखान्याचं भिंग फुटलं, गोकुळा पाटील ताब्यात. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. विट्याजवळील कार्वे तालुका खानापूर येथील एमडी ड्रग्ज प्रकरणाचे मुंबई कनेक्शन स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं उघडकीस आणलाय. कार्वे MIDC मध्ये माऊली इंडस्ट्रीज नावाच्या कारखान्याच्या मालकी नसणाऱ्या गोकुळ पाटील यांचं मुंबई कनेक्शन उघड झालंय. त्यांचं भिंग पोलिसांनी फोडलंय. नुकताच ताब्यात घेतलेल्या सरदार उत्तम पाटील यांच्यानंतर गोकुळा पाटील यांचाही सहभाग असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. गोकुळा पाटील यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यामुळे या प्रकरणानं पुन्हा खळबळ माजली आहे. या प्रकरणी विट्यातील आणखी कोणाकोणाचा सहभाग आहे यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग विट्यात ठाण मांडून आहे. लवकरच या प्रकरणात आणखी सहभागी असणाऱ्यांचा पर्दाफाश करू असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. कारवाईबाबत माहिती देताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, विट्याजवळील कार्वे येथील औद्योगिक वसाहतीमध्ये बंद कारखान्यात एमडी ड्रग्ज बनवणाऱ्या रहुदीप बोरीचा राहणार कोसंबा जिल्हा सुरत, सुलेमान शेख राहणार बांद्रा मुंबई, बलराज अमर कातारी वय 24 राहणार विटा या तिघांना दिनांक 27 रोजी अटक करण्यात आले. त्यांनी बनवलेले 29 कोटी रुपयांचं 14 किलो 500 ग्रॅम एमडी जप्त करण्यात आलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषणकडे या प्रकरणाचा तपास सोपवण्यात आलाय. त्यांनी तिघांची कसून चौकशी केली तेव्हा आणखी तिघे संशयित जितेंद्र परमार, अब्दुल रजाक शेख, सरदार पाटील यांची नावं निष्पन्न झाली. या 6 जणांची मुंबईतील आर्थर रोड कारागृहात ओळख झाली होती. 6 जणांनी जामिनावर मुक्त झाल्यानंतर एकत्र येऊन एमडी ड्रग्जचा कारखाना सुरू करण्याचं ठरवलं. त्यानुसार रहुदीप याने दिल्ली येथून मशिनरी मागवली. सुलेमान शेख याने दिल्लीतील कंपनीत पैसे पाठवले. त्यानंतर दोघांनी बलराजच्या मदतीने विटा येथे मशिनरी बसवली. मशिनरी बसवण्यासाठी जितेंद्र याने आर्थिक मदत केली. सरदार पाटील याला ड्रग्जविषयी माहिती असल्यामुळे त्याने 2-3 वेळा इथं जाऊन मार्गदर्शन केलं. तर बलराज हा अब्दुल रजाक शेख याला पुणे मुंबईत जाऊन माल देत होता. जितेंद्र, अब्दुल रजाक व सरदार या तिघांना फलटण येथून ताब्यात घेण्यात आलं. तर सध्या या प्रकरणी गोकुळा पाटील यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यामुळे ड्रग्ज प्रकरणाचं मुंबई कनेक्शन उघड झालंय.
विटा पोलीस स्टेशन इथं दाखल 52/25 गुन्हा नंबर यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागाने छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे 30 कोटीपर्यंत जो मुद्देमाल जप्त केलेला आहे.
या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला 3 आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. सध्या त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन 3 आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत त्यासाठी सखोल कसून तपास करू. आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे, नेक्सस आहे, ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आवाहन करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये. आपल्याकडे जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल. यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचाही सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे. आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचवू, त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही. धन्यवाद. सध्या जो तपास पोलीस विभाग करत आहे त्यामध्ये या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं दिसून येत आहे आणि यातील जे आत्तापर्यंत एकूण 6 आरोपी आहेत त्या 6पैकी 4 आरोपींवर एक कॉमन गुन्हा आहे ज्याच्यामध्ये यापूर्वीसुद्धा त्यांनी MD ड्रग्सच्या बाबतीमध्ये त्यांचा सहभाग असल्याचं दिसून येत आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आणखीन तपास करत आहोत की यांच्यामध्ये कोणी दुसरेही सामील आहे का. ही सर्व जी आत्तापर्यंत आपण आरोपी ताब्यात घेतलेली आहेत या आरोपींनी यापूर्वी आर्थर रोड इथे शिक्षा भोगलेली आहे. त्या दरम्यानच्या काळात एकमेकांच्या संपर्कात आलेले असल्याचं दिसून येत आहे. आणखीन यामध्ये काही आरोपी असल्याचं जर निष्पन्न झालं तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.